नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. तुमच्या समोर मी एक सोशल मीडियात म्हणजे फेसबुकवरची विश्वंभर चौधरी यांची पोस्ट दाखवत आहोत. त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही बघू शकता. 18 मेला Mumbai ला निर्भय बनोची शेवटची सभा आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी निवृत्तीची घोषणा किंवा निवृत्तीचा विचार करत आहेत असं सांगितलंय. आता खरं तर निर्भय बनोमध्ये निखिल वागळे आणि आसिम सरोदे असे त्यांचे अजून दोन सहकारी आहेत, बाकीचे पण बरेच जण आहेत आणि या तिघांनी मिळून हे निर्भय बनो सुरू केलेलं होतं. प्रत्यक्षामध्ये जेव्हा काँग्रेसच्या स्टार प्रचारक यादीतच त्यांचे नाव आले आणि त्याच्यामुळे आम्ही आक्षेप घेतला होता, तो विषय बाजूला ठेवूयात. आमचा मुख्य आता मुद्दा असा उपस्थित होतो यांच्या या पोस्टमुळे की निर्भय बनोचा हेतू काय होता. तुम्ही असं सांगितलं होतं की तुम्हाला लोकशाही वाचवायची आहे, लोकशाही वाचवायची असेल तर मोदी, अमित शहा हे पराभूत झाले पाहिजेत, भाजप पराभूत झाला पाहिजे, संघाची विचारसरणी फार घातक आहे आणि त्यांच्यापासून देशाला वाचवायला पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. समजा जर यांचं हे म्हणणं असेल तर मग ते 18 तारखेचा जो शेवटचा प्रचाराचा दिवस आहे Mumbai मधला आणि 20 तारखेला शेवटचं मतदान आहे महाराष्ट्रातलं, महाराष्ट्रातली निवडणूक संपते आहे. मग मोदी, अमित शहा, संघ, भाजप या सगळ्यांचा पराभव करायला 18 तारखेची एक सभा घेऊन पुरेसं आहे का? सगळ्यात पहिले या सगळ्या लोकांची जी फॅन्टसी आहे ती तुमच्यासमोर मी ठेवतो. 2014ला मोदी पंतप्रधान झाले, भाजपला स्वतःच्या जीवावर स्पष्ट असं बहुमत मिळालं, 282 जागा भाजपच्या निवडून आलेल्या होत्या. तेव्हापासून सातत्याने हे असं मांडणी करतायत. हे म्हणजे कोण की जे प्रत्यक्ष राजकीय पक्षाचे कार्यकर्ते नव्हते, जे राजकारणात सक्रिय नाहीत, अगदी नगरपालिकेची निवडणूक त्यांनी कधी लढवली म्हणजे सरधोपटपणे अशी शक्यता नाही. हे सगळे म्हणजे लेखक, कलावंत, विचारवंत, पत्रकार, इतिहासकार, प्राध्यापक, कलाकार, अभिनेते ह्या सगळ्यांना असं वाटायला लागलं की आता ही आपलीच जबाबदारी आहे की आपण यांचा राजकीय पराभव केला पाहिजे. सध्याचे जे प्रस्थापित राजकीय पक्ष आहेत ते अपुरे आहेत, त्यांच्यात तेवढी ताकद नाही अशी मांडणी हे 2014 पासून करायला लागले. 10 वर्ष त्याला उलटून गेले. ह्यांच्या पद्धतीने ह्यांनी जे जे काही काय परिश्रम घेतले असतील, जे काही काम केलं असेल, आता हे ह्याला निर्भय बनव म्हणतात, पण वारंवार प्रत्येक मंचावरती ह्यांनी मोदी, अमित शहा कसे हुकुमशाह आहे त्याच्या बाबतीमध्ये झोडपाझोडपी केलेली होती. इतकं सगळं झाल्याच्या नंतर सुद्धा 14च्या नंतर 19ला मोदी अजून जास्त बहुमताने निवडून आले, अजून जास्त राज्यांमध्ये काँग्रेस भाजपची सरकार आली. मग ह्यांचं सगळं ही मांडणी केलेली गेली कुठं? आणि सगळ्यात ह्याच्यामधला म्हणजे ज्याला आपण वैचारिक भ्रष्टाचार असं म्हणतो की कुठल्याही लोकशाहीमध्ये तुम्हाला निवडून ज्याला द्यायचंय त्याला तुम्ही मत देता, कोणाला पाडायचं म्हणून मत देत नसता. म्हणजे ही जी काही मधल्या काळात ह्या सगळ्यांनी केलेली मांडणी ना ती इतकी भंपक आहे, म्हणजे ही आताचीच गोष्ट नाहीये.
वारंवार आम्ही रेफरन्स अगदी पार राम मनोहर लोहिया ह्या सगळ्या डाव्या लिबरांडू समाजवाद्यांचे काय शंकराचार्य <laughs> म्हणूयात आपण, आद्य शंकराचार्य राम मनोहर लोहिया यांनी संयुक्त विधायक दलाचा प्रयोग केला होता. तो नकारावरती अवलंबून होता. इंदिरा गांधींना किंवा प्रस्थापित काँग्रेस पक्षाला हरवायचं म्हणून संयुक्त विधायक दल बाकीच्या सगळ्या पक्षांना एकत्र आणायचं की ज्यांची कुठलीही उभारणी किंवा वाढ ही एकजन्सी पद्धतीनं झालेली नाही. तो प्रयोग फसला. त्याच्यानंतर 77ला जनता पक्षाचा जो प्रयोग होता, असंच वेगवेगळ्या पक्षांचं कळबोळं, त्याच्यानंतर सिंडिकेट काँग्रेस, इंडिकेटच्या विरुद्ध इंदिरा गांधीच्या विरोधातले त्याचे काही लोक, इकडचे काही लोक म्हणून जनता पक्ष केला, तो प्रयोग फसला. जनता दलाचा प्रयोग केला, तो प्रयोग फसला. वेगळ्या अर्थाने यांनी जो प्रयोग परत करून पाहिला होता UPAचा आपण असं म्हणूयात, त्याच्यामध्ये काँग्रेसच्या नेतृत्वाखालीच, म्हणजे काँग्रेसच्या विरुद्ध लढता लढता काँग्रेसच्या नेतृत्वाखालीच लढायची वेळ आली. तोही प्रयोग 10 वर्ष जी काही धुसफूस आणि ज्या पद्धतीनं सगळं चाललं, दुसरा पर्याय नाही असं दिसल्याच्या नंतर एकट्या पक्षाचं बहुमत लोकांना योग्य वाटलं आणि लोकांनी मोदींना निवडून दिले. इतका सगळा काळ उलटलेला आहे. 67 पासून ते आतापर्यंतची गोष्ट आहे, तरीही म्हणजे जवळपास 57-58 वर्षे या गोष्टीला झालेली आहेत आणि तरीही हे नेमकं काय झाले ते समजून घ्यायला तयार नाही. निर्भय बनवणी ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्या दृष्टीनं ढवळून काढायचा प्रयत्न केला, 200-250 लोकांच्या सभा जिथं व्हायच्या तिथं हे म्हणतात की आम्ही जनमानस ढवळून काढतो आहोत. अरे जे तुम्हाला जर कुठलाही राजकीय पर्याय उभा करायचा असेल तर ज्या पद्धतीनं संघानं 1925 पासून तीव्रपणे एखादी गोष्ट चिवटपणे निष्ठेनं लावून धरली, कामं केली, तेव्हा कुठं पहिल्यांदा त्यांना 2014 मध्ये स्वतःच्या जीवावर संपूर्ण बहुमत प्राप्त झालं. किती मोठा कालखंड आहे बघा. 1885ची काँग्रेसची स्थापना आहे आणि 1952च्या पहिल्या निवडणुकीमध्ये, मध्ये निवडणुका झाल्या ती गोष्ट वेगळी, पारतंत्र्यात असल्यामुळे काँग्रेसला यश लाभलं. कुठलाही राजकीय पक्ष जेव्हा त्याला यश लाभतं तेव्हा त्याच्या पाठीमागं खूप मोठ्या काळापर्यंत त्यांनी केलेले श्रम असतात. हे काहीच समजून न घेता तुम्हाला फक्त पराभव करायचा आहे, समोरचं कोण आणि काय कसं हे काहीच माहिती नाही, पर्याय काय आहे काहीच माहिती नाही. त्यांच्या सभेतलं एक वाक्य आहे, म्हणजे हसाव करडाव कळत नाही की आपलं काम आहे आपण बँड तयार ठेवायचा, घोडा तयार ठेवायचा, वरात काढायची, लग्नाची सगळी तयारी करायची, नवरदेवांना आला की त्याला घोड्यावर बसवायचं. अरे पण नवरदेव यायला तयार नाहीये. तुम्ही सजवलेला घोडा कामाचा नाही, तुम्ही लावलेला बँड कामाचा नाही, तुम्ही सगळे सजलेले वराती कामाचे नाहीत, लग्न मंडप कामाचा नाही, इथं नवराच तयार नाहीये किंवा नवरा नेमका कोण आहे नवरदेव तेच माहिती नाहीये.
तुम्ही जेव्हा मोदींना पर्याय म्हणून ज्या पद्धतीनं राजकीय काही करू पाहता, ते हे जे काही करतायत ते टिकणार नाहीये, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. कुठेही आघाडी सरकारचं म्हणजे त्याच्यामध्ये एखादा जर छोटा पक्ष असेल आणि त्याला मोठ्या पक्षाने पाठिंबा दिला असेल तर ती काय म्हणजे लोकशाहीच्या दृष्टीनं विकृती होऊन बसते आणि ते सरकार टिकत नाहीत, केंद्रातलं असो की राज्यातलं. राज्यातलं तर फार बारीक बारीक उदाहरण आहेत म्हणून मी केंद्रातलं उदाहरण देतो. कधीही अशा पद्धतीची जेव्हा सरकार आली म्हणजे त्याच्यामध्ये मोरारजी देसाई पहिले पंतप्रधान, ते सरकार टिकलं नाही. चरण सिंगांचं तर 6 दिवसातच संपलं. विश्वनाथ प्रताप सिंग त्यांचंही सरकार वर्ष दीड वर्षामध्ये आटपलं. त्याच्यानंतर चंद्रशेखर यांचं सरकार असं 6 महिन्यामध्ये गेलं. देवगौडा यांचं सरकार 8-9 महिन्यात 10 महिन्यामध्ये गेलं. आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे I K Gujral यांचं सरकार तेही वर्षभरात गेलं. 1-2 नाही 6 पंतप्रधानांचे प्रयोग अशा पद्धतीनं तुम्हाला जे निर्भय बनो तुम्ही म्हणतात ना, एखाद्याला पर्याय म्हणून बाकीच्या सगळ्यांनी एकत्र यायचं आणि चालवायचं, हे टिकलेले नाहीत. जे स्थिर पद्धतीनं सरकार चाललेले आहे ते एकतर जो प्रमुख पक्ष आहे त्याला संपूर्ण बहुमत असणे, काँग्रेस आणि त्याच्यानंतर भाजप, किंवा तो प्रमुख पक्ष मुख्य आहे आणि त्याला बाकीच्यांनी पाठिंबा दिलेला आहे. ह्याच्याशिवायचं म्हणजे नरसिंहराव सरकार असो, अतिश त्यांना म्हणजे पूर्ण बहुमत नव्हतं, काठावरचं त्यांना दुसऱ्यांची मदत घ्यावी लागली, ते एक सरकार टिकलेलं आहे. त्याच्यानंतर मनमोहन सिंग यांचं सरकार टिकलेलं आहे 10 वर्ष. मोदी तर त्यांना स्वतःचं बहुमत होतंच. संपूर्ण इतिहासात भारताच्या पहिल्या निवडणुकीपासून ते आजपर्यंत म्हणजे 17 निवडणुका झाल्या, ती 18वी निवडणूक होते आहे. एकाही वेळीस असं कडबोळं असलेलं सरकार 5 वर्ष टिकू शकलेलं नाही. भाजप किंवा काँग्रेस या प्रमुख पक्षांचं किंवा त्या प्रमुख पक्षांच्या नेतृत्वाखालचं सरकार टिकलेलं आहे. तुम्हाला मोदींना विरोध करायचा आहे म्हणून तुम्ही उद्या काँग्रेसची बाजू घ्याल आणि काँग्रेसला विरोध करायचा जनता पक्षात म्हणून बाकीच्यांची कोणाची बाजू घ्याल, अशा पद्धतीनं राजकीय पर्याय उभे राहत नाहीत. आता तुम्ही जेव्हा रिटायरमेंटची लगेच एकाच निवडणुकीमध्ये घामाघूम तुम्ही झालात आणि म्हणतात की आता तुम्हाला निवृत्त व्हायचं आहे, तुमचा वैयक्तिक प्रश्न असू शकतो. विश्वमोहन चौधरींशी वैयक्तिक पातळीवरचा हा कुठलाच आम्हाला व्हिडिओ करायचा नाही, त्याच्यावरती आक्षेप घ्यायचा नाही. पण ही जी विचारसरणी आहे की जे सत्ताधारी आहेत त्याच्या विरुद्ध नकारात्मक आपण प्रचार करूयात, आणि ही आत्ताची नाही. इंदिरा गांधींच्या काळातही हे झालेलं होतं, राजीव गांधींच्या काळातही हे झालेलं होतं आणि आता मोदींच्या काळामध्ये हे होतं आहे की तुम्हाला कोण पाहिजे हेपेक्षा हा नको आहे असा जो काही प्रचार केला जातो त्याचे परिणाम काही फार चांगले होत आहेत असं दिसत नाही. आज निर्भय बनवणे ज्या पद्धतीने स्वतःची निवृत्ती घोषित केलेली आहे त्याच्यातूनच त्यांनी स्वतःची मर्यादा उघड केलेली आहे की ह्या अशा पद्धतीचे प्रयत्न तुम्हाला जो बदल अपेक्षित आहे त्यांना म्हणतो मी, बाकी लोकांना जो पाहिजे तो लोक बदल घडवून आणतात, यांना जो बदल पाहिजे आहे अपेक्षित आहे तो होताना दिसेल अशी शक्यता नाही. हे ज्या पद्धतीने म्हणजे जेव्हा तुम्ही स्टार प्रचारक म्हणून काँग्रेसच्या यादीमध्ये नाव आलं तेव्हाच कळून आलं की तुमचं जे काही बिंग आहे ते उघडं पडलेलं आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.